कृषी कर्मचाऱ्याच्या चुकीचा फटका शेतकऱ्यांना कसा बसला तो आता आपण पाहूया.
नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर, अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल आणि आपल्यासोबत काही शेतकरी आहेत बेलखेडचे आणि त्यांना उमरखेडच्या तालुका कृषी कार्यालयाने केळीच्या विम्यापासून वंचित ठेवलेला आहे. वास्तविक विमा शेतकऱ्यांनी काढला पाहिजे हे शासनाचं धोरण आहे. शेतकऱ्याचं नुकसान झालं तर विम्याच्या स्वरूपामध्ये त्यांना नुकसान भरपाई मिळते, परंतु उमरखेडच्या तालुका कृषी कार्यालयाने मात्र या ठिकाणी त्यांची जी काय चूक झाली, काय चूक झाली, कशामुळे ह्यांना ह्या केळीच्या विम्यापासून वंचित ठेवलं, तर आपण आपण शेतकऱ्याशी बोलूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय तुम्हाला अडचण आली आणि कशामुळे तुम्ही विम्यापासून वंचित आहात.
मी नारायण भीमराव सुरोसे, राहणार बारा, तालुका उमरखेड, मंडळ कुपटी. या क्षेत्रामध्ये माझी केळीची लागवड 4 एकर आहे. मागच्या वर्षीपासून, मागच्या वर्षी सुद्धा माझी 4 एकर केळ होती. त्यावेळेस सुद्धा मी विम्यासाठी अक्षरशः माझ्या पायाच्या पायपिटा झाल्यात. पण मला कृषी अधिकारी साहेब सांगत होते की एका मंडळामध्ये 20 हेक्टर जर केळीची लागवड असेल तरच तुम्ही विमा काढू शकता, अन्यथा तुम्हाला विमा काढता येणार नाही. आणि माझा जीव मात्र बाकी मंडळामधील शेतकरी विमा काढत असताना तुटत होता आणि दुर्दैवाने जे होऊ नये ते घडले. मी गेले वर्षी दिसून आल्यावर या विम्याच्या मागे लागलो होतो, परंतु विमा मला ते काढता आला नाही आणि मात्र या वर्षी होऊ नये ते घडले आणि महापूर आला पैनगंगा नदीला आणि त्या महापुरामध्ये माझी 4ला 4 एकर जमीन अशी जमीन दोस्त होऊन गेली. एकही झाड आज त्या ठिकाणी उभं नाही.
म्हणजे तुम्हाला केळीचा विमा नसल्यामुळं आता तर त्याच्यापासून
वंचित राहावं लागले आहे.
माझं नाव सुदर्शन नारायणराव कदम, बेलखेड, तालुका उमरखेड. मी माझे मित्र, माझ्या शेतशिवाराच्या बाजूला असलेले नारायणराव सुरोसे यांची केळी अतिशय उत्कृष्ट दर्जाची उत्पादन केळी होती, परंतु त्यांची महापुरामुळे केळी उद्ध्वस्त झाली. त्यांना मी विचारलं असता विमा का काढला नाही, तर त्यांचं म्हणणं हे होतं की कृषी विभागाने विमा काढण्यास वंचित ठेवले, कारण आपल्या कुपटी मंडळामध्ये केळीची लागवड कमी आहे. परंतु मी प्रत्यक्ष पाहिले आज कुपटी, मरसूळ, नागापूर, पळशी, बारा, बेलखेड या परिसरात 20 हेक्टरपेक्षा जास्त केळी लागवड केली आहे.
दैवाच्या हिशोबाने म्हणा किंवा शेतकऱ्याच्या नशिबाने म्हणा, कृषी विभाग सुद्धा आमच्याकडे वेगळ्या सावत्राच्या दृष्टीने पाहतो असे आम्हाला वाटते. आणि मागच्या वर्षी झालेल्या अपघातासारखाच माझा सुद्धा पुढच्या वर्षी वाऱ्या वादळाने, गारपिटीने केळीचं नुकसान होऊ नये म्हणून मी विमा काढण्यासाठी आलो असता मला सुद्धा केळीच्या विम्यापासून वंचित ठेवण्याचे धोरण ठरवले जात आहे. मी कलेक्टर साहेबांना माझी नम्र विनंती आहे, आम्हा शेतकऱ्यांना केळीच्या विम्यापासून वंचित ठेवू नये. केळीचा विमा भरल्यानंतर आम्हाला फुल नाही फुलाची पाकळी ही भेटू शकते.
म्हणजे त्यांनी जी अट टाकलेली आहे की 20 हेक्टर केळी असेल तरच तुम्हाला विमा.
हो.
आणि ही अडचण आहे तुमची.
हो.
आणि तुमच्याकडे 20 हेक्टर पेक्षा जास्त केळी लागवड तुमच्या परिसरात आहे, तरी सुद्धा ह्यांच्या चुकीमुळे तुम्ही विम्यापासून वंचित आहात.
हो. आमच्या एका गावात, बेलखेड गावात 15 एकर केळी आहे.
15 एकर आहे.
एका गावात.
एका
बाकी बारा, मरसूळ, कुपटी, पळशी, नागापूर हे शेतकरी वेगळे. हे यांनी चौकशी करावी.
माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी शेतकऱ्याच्या ह्या समस्याचं निवारण करावं. त्याचबरोबर ह्यांनी जी 20 हेक्टरची केळीची अट टाकलेली आहे ते सुद्धा काढायला पाहिजे आणि ज्यांना ज्या पिकाचा विमा काढायचा आहे त्या पिकाचा विमा काढायची शेतकऱ्याला मुभा दिली पाहिजे.
हे निवेदन.
आणि ह्यांनी आज जिल्हाधिकारी यवतमाळ यांना या संदर्भात निवेदन देऊन ह्या चुकीची दुरुस्ती करावी आणि शेतकऱ्याला विमा द्यावा आणि विमा त्यांचा म्हणजे तुम्ही जे आता विमा काढायला आहे ते स्वीकारला पाहिजे, अशी या शेतकऱ्याची मागणी आहे. पुन्हा भेटूया आपण नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.